विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा फार्मसी झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा फॉर्म भरलेला आहे, त्या विद्यार्थ्यांनी ग्रीव्हन्स पिरियड दिनांक 6 ते 8 ऑगस्टमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होते. म्हणजे ज्यांचे पेंडिंग राहिलेले होते त्यांचे, ज्यांचे फॉर्म पूर्ण कंप्लीट होते त्यांना आता 10 तारखेला, 10 ऑगस्टला, हे बघा 10 ऑगस्टला तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट दिसणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे तुमचा ॲप्लिकेशन ID म्हणजे DSP number आणि डेट ऑफ बर्थ किंवा त्याचा पासवर्ड असणं आवश्यक आहे. त्यातून तुमचा फायनल गुणवत्ता क्रमांक किती आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामध्ये तुमचा नंबर किती आहे, तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्स हे त्या ठिकाणी तुम्हाला फायनल मेरिट लिस्टमध्ये दिसणार आहे. आता त्यानंतर पुढं काय करायचं, तर बरेच स्टुडंट्स विचारत होते की सर आता पुढचं शेड्यूल काय आहे, तर त्या संदर्भातच मी हा व्हिडिओ अपलोड करतोय. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायचा प्रयत्न करा. तर आता त्यानंतरची जी प्रोसेस असते विद्यार्थी मित्रांनो, ते असते कॉलेज निवड प्रक्रिया. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांना कॅपराऊंडमधून ॲडमिशन घ्यायचं आहे, कॅपराऊंडमधून ॲडमिशन मिळालं तर शासनाच्या सुविधा जसं स्कॉलरशिप असेल, फ्रीशिप असेल, कॅटेगरीच्या स्टुडंट्सला फीजमध्ये डिस्काउंट मिळतं किंवा त्याचे पैसे वाचत असतात, त्या पद्धतीनं त्याला स्कॉलरशिप किंवा फ्रीशिप मिळते आणि म्हणूनच कॅपराऊंडनी फॉर्म भरणं गरजेचं असतं. तर जे विद्यार्थी ह्या प्रोसेसमध्ये आहेत त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत ऐका आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. तर कॅप राऊंड 1 हा 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये होतो. माझ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही कॅप राऊंडचा फॉर्म कॉलेज निवडायच्या अगोदर 10 तारखेला सीट मॅट्रिक्स निघणार आहे. म्हणजेच काय, सीट मॅट्रिक्स याचा अर्थ काय, महाराष्ट्रामध्ये जेवढे कॉलेजेसचे चॉईस कोड तुम्हाला ह्या ॲडमिशनसाठी दिसणार आहेत त्या सगळ्यांचे सीट मॅट्रिक्स म्हणजे त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत. सपोज तुम्ही कुठंतरी तुमचं गाव आहे आणि त्या गावाशेजारीच तुमच्या कॉलेज आहे, तर त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत आणि तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळू शकेल का, हे तुम्ही गॅरंटेड करू शकता. आता आम्ही सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये कराड सिटी आहे किंवा इतर कुठल्या सिटीज आहेत, त्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर त्या ठिकाणी तुमचं जवळचं कॉलेज कुठलं आहे हे तुम्ही फायनल करा आणि त्या कॉलेजमध्ये सीट्स आहेत का, आणि मग त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते कॉलेज निवडायचा, चॉईस निवडायचा प्रयत्न करा. जेणेकरून सीट मॅट्रिक्स बनवल्यानंतर तुम्ही जे कॉलेज निवडायचं त्याचे चॉईस कोड किंवा त्याची नावं लिहून काढा एका कागदावरती, एका पेजवरती आणि मगच कॅप राऊंडचा फॉर्म भरायला घ्या. त्याचाही व्हिडिओ मी अपलोड करायचा प्रयत्न करीन. तर तुर्तास ते लक्षात ठेवा, पहिला कॅप राऊंड जो आहे तो दिनांक 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट या कालावधीमध्ये कॅप राऊंडचा चॉईस निवडायचा फॉर्म प्रत्येकाला भरायचा आहे.
असं होतं की आता मी फॉर्म भरलेला आहे, मेरिट लिस्ट लागलेलं आहे, मग आम्हाला डायरेक्ट कॉलेज लागेल का? असं नसतं. तुम्हाला पुन्हा हा कॅप राऊंडमध्ये कॉलेज निवडायचे असतात. कमीत कमी एक, जास्तीत जास्त 300 कॉलेजेस तुम्ही निवडू शकता, अशी प्रोसेस CET सेलकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कॅप राऊंड 1चा फॉर्म हा 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्टमध्ये भरायचा आहे. तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्यातून तुम्हाला कुठलं कॉलेज लागलेलं आहे 14 तारखेला सायंकाळी 6 वाजता 14 ऑगस्टला ते तुम्हाला दिसणार आहे. आणि मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही एखादं कॉलेज निवडलेलं आहे, त्या निवडलेल्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 16 ते 18 ऑगस्ट ही डेट तुमच्यासाठी ॲडमिशनची आहे. लक्षात आलं तर कॅप राऊंड 1 11 ते 13, अलॉटमेंट 14 तारखेला कळणार आहे आणि 16 ते 18ला तुम्हाला ॲडमिशन करायचं. कॅप राऊंड 2 20 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट. असं होतं की जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय आणि ज्याला कमी मार्क आहेत त्याला कॅप राऊंड 1ला ॲडमिशन मिळालेलंच नाही, तर तो विद्यार्थी वेट करून कॅप राऊंड 2चा फॉर्म भरू शकतो. तर कॅप राऊंड 2 हा 20 ऑगस्ट ते 22 ऑगस्टला आहे, अलॉटमेंट 23 तारखेला आहे आणि ॲडमिशन डेट 24 ते 26ला. कॅप राऊंड 3 कधी आहे? तर कॅप राऊंड 3 हा 28 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट ह्या दरम्यान होतोय. त्याची अलॉटमेंट 1 सप्टेंबरला कळणार आहे आणि ॲडमिशन डेट हा शेवटचा राऊंड असणार आहे. ॲडमिशनची डेट ही 3 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या कालावधीत तुम्हाला ॲडमिशन करायचं आहे. तर तुर्तास तरी एकच लक्षात घ्या, 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड 1चा फॉर्म भरायचा आहे. पण तत्पूर्वी तुमचा मेरिट नंबर बघाल आणि कॉलेजची लिस्ट बनवाल आणि मगच कॉलेज टाकायचा प्रयत्न कराल. असं होतं की एक विद्यार्थी विदर्भातला आहे, नागपूरचा आहे आणि त्यानं लिस्टच बनवली नाही आणि फॉर्म भरला गेला आणि बाय मिस्टेकली त्यांनी पुण्यातलं कॉलेज टाकलं किंवा त्यांनी मुंबईतलं कॉलेज टाकलं. मग पुणे नागपूरपासून त्याला जवळचं कॉलेज मिळत असताना बाय मिस्टेकली त्यांनी चूक केल्यामुळं त्याला मुंबई किंवा इतर दुसरे लांबचं कॉलेज मिळू शकतं. तर असं ट्रॅव्हलिंग डिस्टन्स तुमच्या घरापासून खूप दूर होऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि तुमच्या जवळचे कॉलेजेस तुमच्या फॅमिलीशी डिस्कस करा आणि मग तो चॉईस कोड निवडा आणि ते कॉलेज निवडा, जेणेकरून तुम्हाला जे पाहिजे तेच कॉलेज त्या ठिकाणी मार्कांप्रमाणे मिळून जाईल. So wish you all the best for CAP round आणि फायनल मेरिट लिस्टसाठी काय डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.